साहेबांसारखा नेता नाही, शेवटचा श्वास असेपर्यंत त्यांच्यासोबतच राहणार असे म्हणणारे काका आज मात्र शरद पवारांच्या विरोधात बोलू लागले आहेत. न सांगता जिल्हाध्यक्ष पद काढल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे आणि त्यांचे कार्यकर्ते प्रचंड नाराज झाले. त्यामुळे पक्ष सोडण्याची तयारी काका साठे यांनी मनोमन केली. अजित पवारांच्या पक्षात जाणार का असा प्रश्न विचारल्यावर आपलं आणि त्यांचं जमत नाही असं सांगून त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याची मनोमनी निर्धार केल्याचे पाहायला मिळाले. शरद पवारांनी जर पक्ष सोडू नको असे सांगितले तर काय करणार हा प्रश्न विचारल्यावर काका साठे यांनी तातडीने आता साहेबांचंही ऐकणार नाही, बस झालं त्यांचं, पक्षात काय चालतं सर्व सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांच्या ताब्यात त्यांनी दिलं आहे. जेव्हापासून धैर्यशील मोहिते पाटील खासदार झाले तेव्हापासून मोहिते पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात लुडबुड वाढली आहे. विधानसभा निवडणुकीत मोहोळच्या राजू खरे यांचे एबी फॉर्म जाणीवपूर्वक मोहिते पाटलांनी स्वतःजवळ ठेवून घेतला होता. जर मोहिते पाटलांचंच ऐकायचं असेल तर आमच्या पक्षात राहून काय फायदा, अशीही साठे यांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान या प्रकरणी अक्कलकोट तालुक्यातील मोहिते पाटील यांचे समर्थक मल्लीनाथ करपे यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी काका साठे यांच्यावर टीका केली. काका साठे 25 ते 30 वर्ष जिल्हा परिषदेचे सदस्य होते, परंतु त्यांना अध्यक्ष करण्याची एकदाही डेअरिंग कोणी केली नाही. पण 2010ला अनेकांचा विरोध झुगारून विजयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांना अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसवले, हे त्यांनी कधीही विसरू नये.